आजची वात्रटिका आहे राख रांगोळी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. त्यांच्याही हाती पत्थर होते, यांच्याही हाती पत्थर होते. त्यांच्याही हाती पत्थर होते, यांच्याही हाती पत्थर होते, कारण त्यांच्या घोषणेला यांच्याकडून घोषणेने उत्तर होते. कारण त्यांच्या घोषणेला यांच्याकडून घोषणेने उत्तर होते, घोषणेने उत्तर होते. I love Mohammed versus I love Mahadev अशा प्रकारच्या घोषणा इथं घुमल्या आणि त्यावरून राजकारण रंगलं गेलं. शहराची शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात आणली गेली आणि माणुसकीची राख रांगोळी करून दाखवली. हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. यांच्याही हाती पत्थर होते, त्यांच्याही हाती पत्थर होते, कारण त्यांच्याकडून घोषणेला घोषणेने उत्तर होते. कारण.